नमस्ते दर्शकांनो, आपण पाहताय चॅनल DC समाधान. या ठिकाणी गावरान कारल्याची शूटिंग आपण घेतोय. गावरान कारले कदाचित काहींनी पाहिलेले नसतील, अतिशय बारीक असतात आणि हे जे वेल आहेत हे वेल पावसाळ्यामध्ये येतात. ज्या ठिकाणी बी पडलेलं आहे त्या ठिकाणी हे वेल येतात आणि हे कारल्याची जी साईज आहे, आकार आहे, हा अतिशय बारीक असतो बा, दिसतोय व्हिडिओमध्ये. आणि हे औषधी आहे अतिशय. याची भाजी जी आहे ती चविष्ट तर होतेच, परंतु ह्या भाजीतून आपल्याला जे अन्न घटक मिळतात त्यामुळे साखर ही नियंत्रित राहण्यास मदत होते. परंतु हे जे कारले आहेत किंवा हे जे वेल आहेत, हे वेल पावसाळ्यात तर येतातच, परंतु यांना कोणत्याही प्रकारचं खत टाकण्याची गरज नाही, ना रासायनिक ना सेंद्रिय खत किंवा कोणत्याही प्रकारची औषध फवारणी या कारल्यांवरती केली जात नाही. अतिशय शुद्ध अशा प्रकारची ही कारले आहेत आणि आपण पाहू शकता की हे पिकलेले कारले आहेत ते लवकर पिकतात आणि अतिशय लहान असतानाच ते परिपक्व होतात. आणि झूम करून आपण पाहू शकतो की त्याचं बीज जे आहे ते बाहेर आलेलं आहे. दरवर्षी या ठिकाणी बिया पडतात आणि कारल्याचे वेल तयार होतात. पहा, पिकून गेलेले कारले हे. आणि ह्या कारल्याची भाजी जी आहे ती अतिशय औषधी आहे, गुणकारी आहे. आयुर्वेदामध्ये त्याला फार महत्त्व आहे. रक्तातील साखर ही प्रमाणात राहण्यासाठी ह्या कारल्यांचा उपयोग होतो. पहा, वरतीसुद्धा वेलावरती दिसतंय, पहा पिकलेलं कारलं आहे. त्याची साईज, आकार पहा, अतिशय बारीक आहे पण पिकलेलं आहे. दुसरं जे कारलं आहे ते कारल्याच्या बिया अगदी फुटून बाहेर आलेल्या आहेत. आता या ठिकाणी पडल्यानंतर पावसाळ्यामध्ये त्या बिया अंकुरित होतील पहा, आणि अंकुरित झाल्या की तिथं वेल तयार होतो. हा जाळीवर वेल वाढलेला आहे. आम्ही मुद्दाम ठेवलेला आहे गावरान कारल्याचं म्हणून, कारण ही कारली खायलाही मिळत नाही किंवा पाहायलाही मिळत नाही. तर मुद्दाम म्हणून तुम्हाला कारल्याचा वेल, गावरान कारल्याचा वेल दाखवलेला आहे. आणि त्याची फळं जी आहेत किंवा कारले जे आहेत ते किती छोटी असतात. कारल्याची भाजी ही मानवी जीवनाला एक संजीवनीच आहे, कारण कारल्यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे पचनक्रिया चांगली होते. त्याचप्रमाणे कारल्यात व्हिटॅमिन सीचं प्रमाण जास्त असल्यामुळे त्याच्या नियमित सेवनामुळे सर्दी, कफ, खोकला, श्वसनाचे आजार हे बरे होतात. संसर्गजन्य आजारही बरे होतात. व्हिटॅमिन ए आणि बीटा कॅरोटीन असल्यामुळे डोळ्याचं आरोग्य चांगले राहते.
रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवते. लोह आणि फॉलिक ॲसिडचं प्रमाण जास्त असल्यामुळे हृदयाचं आरोग्य निरोगी राहते. कारल्यामुळे मूत्रपिंड जे आहेत किंवा किडनी जे आहेत ते स्वच्छ राहतात, कारण कारल्यामध्ये असे घटक आहेत की ते मूत्रपिंडाला व्यवस्थित ठेवतात. त्याचप्रमाणे केस गळतीचं प्रमाण कमी होतं, केसांना बळकटी येते. म्हणून कारल्याची भाजी आहारात असावी. ती भाजी म्हणजे ती संजीवनीच आहे. कारल्याची चव जरी कडू असली तरी पण आपलं आरोग्य ते गोड नक्कीच करते. व्हिडिओ चांगला वाटला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब जर केलं तर पुढचे जे उपयुक्त भाग आहेत किंवा व्हिडिओ आहे तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. नमस्कार.